लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
ग्रामपंचायत मांडवा येथे सिमेंट रस्त्याच्या बांधकामाचे भूमिपूजन. आमदार निलय नाईक यांच्या विकास निधीतून पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत सिमेंट रस्ता बांधकाम. पुसद तालुक्यातील मांडवा येथे आमदार निलय नाईक यांच्या निधीतून ग्रामविकास पंचवीस पंधरा योजनेअंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस मधून दहा लाख रुपयांचे मांडवा येथे सिमेंट रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे बांधकामाचे भूमिपूजन माजी जिल्हा परिषद सदस्य अमय नाईक यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य अमय नाईक, सरपंच अलका ढोले, उपसरपंच विजय राठोड, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सुधाकर चव्हाण, सोसायटीचे अध्यक्ष वसंत आडे, ग्रामपंचायत सदस्य गोपाल मंदाडे, शालिनी धाड, कविता आडे, डीलर पंडित पुलाते, अनिल पुलाते, मनोहर चव्हाण, पांडुरंग रणखांब, तुकाराम चव्हाण, सुदाम ढोले, हरिभाऊ आबाळे, काशीराम चव्हाण, हरिभाऊ धाड, कैलास राठोड, शंकर आडे, रमेश ढोले, विठ्ठल आडे, गजानन आबाळे, अविनाश आबाळे, गजानन डाखोरे, ग्रामपंचायत कर्मचारी प्रद्युम्न आबाळे इत्यादी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुधाकर चव्हाण यांनी केलं, तर आभार हरिभाऊ धाड यांनी मानले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.